नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पेज नंबर फिफ्टी सिक्स आणि फिफ्टी सेवन. यावर दिलेली आहे time on the timeline. On the timeline म्हणजे काय, तर कालरेषेवर. कालरेषा म्हणजे काय, तर ही काल्पनिक आहे, आपल्याला पुस्तकामध्ये दिलेली आहे. काळाचे तीन भाग पडतात बघा. काल जो झाला तो भूतकाळ, आता जो चालू आहे तो वर्तमान काळ आणि पुढे जो घडणार आहे तो भविष्यकाळ. बघा, इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात? काल किंवा खूप वर्षापूर्वी, खूप दिवसां खूप दिवसांच्या आधी जो झाला त्याला म्हणतात पास्ट, इन the past. आता जो चालू आहे म्हणजे ॲट प्रेझेंट आणि नंतर घडणार आहे म्हणजे इन फ्युचर. आलं लक्षात? बघा, आपण सुरुवात करूया पास्टपासून. Millions of years ago. Millions म्हणजे लाखो वर्षापूर्वी असे शब्द वापरतात. जेव्हा अशा प्रकारचे शब्द येतात तेव्हा ही गोष्ट किंवा ही घटना खूप दिवसांपूर्वी घडलेली आहे हे आपल्या लक्षात येतं. पहिलं आपण पाहिलं मिलियन्स ऑफ इयर्स ॲगो. पुढे बघूया लॉंग लॉंग ॲगो म्हणजे खूप खूप वर्षापूर्वी. असा शब्द आला तरी ही घटना कधी घडलेली आहे? पास्टमध्ये, भूतकाळामध्ये. मेनी इयर्स ॲगो म्हणजे काही वर्षांपूर्वी, हे सुद्धा घटना आधीच घडलेली आहे. अ फ्यू इयर्स ॲगो म्हणजे काही वर्षांपूर्वी, ही सुद्धा घटना पास्टमध्येच घडलेली आहे, भूतकाळात घडलेली आहे. लास्ट इयर म्हणजे मागच्या वर्षी. मेनी डेज ॲगो ही घटनासुद्धा भूतकाळातच घडलेली आहे. लास्ट वीक म्हणजे मागच्या आठवड्यात ही घटनासुद्धा भूतकाळातच घडलेली आहे. डे बिफोर येस्टरडे म्हणजे परवाच्या आधी ही घटना घडलेली आहे. येस्टरडे म्हणजे काल ही घटना घडलेली आहे. अ लिटल व्हाईल ॲगो थोड्या वेळापूर्वी. सम टाइम्स ॲगो म्हणजे थोड्या वेळापूर्वीच ही घटना घडलेली आहे. बघा, हे जे मी आधी वाचून दाखवले हे शब्द तुम्हाला, अशा प्रकारचे शब्द जर एखाद्या वाक्यामध्ये आले किंवा आपल्याला जर वापरायची वेळ आली पास्टमध्ये वाक्य लिहिताना या शब्दांचा आपल्याला वापर करता येईल किंवा आपल्याला जर वापरायची वेळ आली तर आपल्याला हे शब्द वापरून वाक्य बनवता येतील. आता इन the past संपलं. आता ॲट प्रेझेंटसाठी कोणकोणते शब्द वापरतात बघूया आपण. नाव म्हणजे आत्ता, जस्ट नाव म्हणजे आत्ताच, टुडे म्हणजे आज, टू नाईट म्हणजे आज रात्री, हे शब्द प्रेझेंट म्हणजे आता वर्तमान काळासाठी वापरतात. Now, just now, this week म्हणजे या आठवड्यात, दिस मंथ म्हणजे ह्या महिन्यामध्ये. हां, हे, हे जे आहेत शब्द हे आपल्याला कशामध्ये वापरता येतील? प्रेझेंटमध्ये. त्यानंतर इन फ्युचर म्हणजे भविष्यामध्ये घडणारी घटना आपण बघूया. त्यासाठी कोणकोणते शब्द वापरतात? आफ्टर अ व्हाईल किंवा लॅटर म्हणजे थोड्या वेळानंतर, टुमारो म्हणजे उद्या, डे आफ्टर टुमारो म्हणजे परवा, त्यानंतर नेक्स्ट वीक म्हणजे पुढच्या आठवड्यात, आफ्टर मेनी डेज म्हणजे खूप दिवसांनी, नेक्स्ट इयर म्हणजे पुढच्या वर्षी, आफ्टर अ फ्यू इयर्स म्हणजे काही वर्षांनी, आणि त्यानंतर पुढे आहे many many years from now म्हणजे खूप खूप वर्षांनी, आतापासून खूप खूप वर्षांनी. आणि अजून एक शब्द वापरता येईल बघा, thousands of years from now, आतापासून हजारो वर्षांनी एखादी घटना घडली तर हे शब्द आपल्याला वापरता येतील. बघा, लक्षात ठेवायचे. आज काय करायचं तुम्ही, ह्या टाईम लाईनवरचे हे जे शब्द सांगितले मी, हे शब्द लिहायचे. त्यानंतर जर मराठी अर्थ सांगितला तो त्याच्या पुढे लिहून काढायचा, म्हणजे आपल्याला पुढच्या तासिकेला यापासून वाक्य बनवता येतील. ठीक आहे मुलांनो.